नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रज्ञा सुदाम म्हस्के. मी बीड जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हाध्यक्ष आहे. तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची मी सदस्य आहे. कालच एक सोशल मीडियावर मी व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये महिला आयोगाच्या सदस्यांनी महिला आयोगाच्या सन्माननीय अध्यक्षावर जे ॲलिगेन्स केलेले आहे चुकीचे, त्याच्याबद्दल आम्ही सर्वप्रथम तर जाहीर निषेध करतो. आणि खरंच ते एक हास्यास्पद गोष्ट आहे, कारण आपल्या सर्वांनाच अवगत आहे की रुपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. त्यांचं काम पूर्ण महाराष्ट्रभर अगदी उत्तमरित्या चालू आहे. अगदी वाड्यावर, तांड्यावर, वस्तीवरील महिलांना त्या न्याय देण्याचं काम करतात. इवन तीस वर्षामध्ये असं कधी झालेलं नाही आयोगामध्ये की प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची हेअरिंग घेण्यात आलेली आहे. म्हणजे तालुक्यामधील ग्रामीण भागातील महिला ज्या आहेत त्यांना न्याय देण्याचं काम हे रुपालीताईंनी दिलेलं आहे. आणि असं असताना तुम्ही जर त्यांच्यावर जर विरोध करत असाल, टीका करत असाल, तर हे खरंच निर्दयी आहे. कारण काय आहे, महिलांना आता विषयच झालेला आहे, रुपालीताईंवर जर टीका केली तर आपली प्रसिद्धी आपोआपच होती. पण प्रसिद्धीसाठी माझं तर म्हणणं आहे, तळागाळात जा तुम्ही, त्याच्यामध्ये चांगली कामं करा प्रामाणिक, तर तुमची प्रसिद्धी आपोआपच होईल. एखाद्या महिलेविषयी जर तुम्ही असे ताशेरे ओढत असाल तर ते कदापि सहन केले जाणार नाहीये, कारण रुपालीताईंचं काम हे अगदी उत्तमरित्या चालू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की गडचिरोलीची असेल, अकोल्याची महिला असेल, त्यांच्या संदर्भामध्ये जवळजवळ साडेतीन महिने झाले की ते आयोगामध्ये ती तक्रार दाखल केलेली आहे. मला मला वाटतं तुमचा अभ्यास कुठेतरी कमी पडतोय, कारण साडेतीन वर्ष नाही, महिला आयोग महिला आयोगामध्ये रुपालीताई चाकणकर यांना जवळजवळ सव्वा दोन वर्ष ते अडीच वर्ष झालेले आहेत. आणि या अडीच वर्षामध्ये आपण असं म्हणतात की साडेतीन वर्ष झालेले आहेत, मग इथं कुठेतरी असं वाटतं की आपला अभ्यास कुठेतरी कमी पडतोय. आधी अभ्यास करा आणि मग बोला तुम्ही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण स्वतः सदस्य आहात, मी स्वतः महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची सदस्य आहे. कुठेही फिरताना असं लक्षात येतं की पूर्ण महाराष्ट्रभर आमचं काम आहे, पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही महिलांना, पीडित ज्या महिला आहेत त्यांच्याशी आम्ही आमचा संबंध येतो, त्यांनाही विचारण्यात येतं, त्यांच्या तोंडात एकच शब्द येतो की आम्ही आम्हाला जो न्याय दिलेला आहे तो महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या मार्फत आम्हाला हा न्याय मिळालेला आहे. मग असं असताना तुम्ही जर महिला आयोगाच्या अध्यक्षावर ताशेरे ओढतात, हे सर्वस्व चुकीचे आहेत. हे जे ॲलिगेन्स तुम्ही केलेले आहेत हे सर्वस्व चुकीचे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छिते, आता संगीता चव्हाण या सदस्य आहेत महिला आयोगाच्या, तर तुम्ही स्वतः एक सदस्य आहात, मग तुम्ही स्वतः तिथं ग्राउंड लेवलला उतरून कामं करा ना. तुम्ही जेव्हा तुमच्याकडे जेव्हा तक्रार येते तेव्हा तुम्ही त्याच्या विरोधात आवाज उठवा, पोलीस प्रशासनांना सांगा, एस पी साहेबांना सांगा. तुम्ही असं काही न करता तुम्ही एखाद्या महिलेवर ॲलिगेन्स करतायत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तुम्ही स्वतः सदस्य आहात आणि त्याच्यामध्ये तुमच्यावर किती तक्रारी झालेल्या आहेत ते बघा ना. त्याच्यामध्ये काय एका विश्व कल्याण महिला सेवाभावी संस्था यांनी तक्रार केलेली आहे. सदस्य महिला आयोग यांनी तक्रार तक्रारदार महिलावर दबाव आणत त्यांची दिशाभूल करून दैनंदिन दिशाभूल बातमी प्रसिद्ध केली असून, म्हणजे हे कुठंतरी तुमच्यावर बघा ना किती ॲलिगेन्स झालेले आहे. त्यानुसार ही ही आहे बीडची बातमी. ह्या बातम्या बघा ना तुम्ही. ॲडव्होकेट संगीता चव्हाण यांचे सदस्यत्व रद्द करावे. हे जेव्हा तीस वर्षाच्या इतिहासामध्ये असं कधी घडलेलं नाहीये. म्हणजे ती तीन आठवडे जवळजवळ मुंबईला हे उपोषण करण्यात आलेले आहे. ह्यांच्या विरोधात, तुमच्या विरोधात किती तक्रारी आहेत त्याचं आधी निवारण करा आणि मग दुसऱ्या विषयी तुम्ही बोलू शकता. हे सगळे पेपर आपण बघू शकतो. हे पेपरमध्ये सगळं दिलेलंच आहे. त्याच्यानंतर एक पुण्याचाही पुण्याचे राठोड म्हणून एक व्यक्ती आहेत, त्यांनी पण संगीता चव्हाण यांच्या विरोधात तक्रार केलेली आहे. रुपालीताई चाकणकर यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये सो रुपालीताई चाकणकर मॅडम, माझी तक्रार अशी आहे की श्रीमती संगीता चव्हाण मॅडम यांनी आमची दिशाभूल करून महिला आयोगाचे अध्यक्ष आहे, महिला आयोगाचे अध्यक्ष, आपण कोण आहोत? सदस्य आहोत. आणि अशी दिशाभूल केली त्यांना की मी महिला आयोगाचे अध्यक्ष आहे असा, आणि मला तो अधिकार मला तो अधिकार आहे आणि तो मला सोप ते मुलगा कोणाकडे सोपवायचा ते मला त्याचा अधिकार आहे अध्यक्ष म्हणून, बरं का. हे झालं. त्याच्यानंतर पदाचा गैरवापर करून मला व माझ्या कुटुंबियांची दिशाभूल करून आम्हाला व माननीय कोर्टाला कोर्टाला न्यायालयाला सुद्धा त्यांनी भाकीत टाकलेलं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही जर तुमच्यावर अलिगेन्स होत असतील तर तुम्ही आम्ही हे सहन करणार नाही. आणि तुमचा मेन उद्देश काय, तुम्ही काय बोलतात, बोलताना काय म्हणलात तुम्ही की तुम्ही महिला आयोगाचं अध्यक्षपद आहे तुमच्याकडं, दुसरी गोष्ट तुम्ही प्रदेशाध्यक्ष पण भूषवतात आणि आपलं काय हे म्हणजे चोराच्या उलटे बोंबा झालं की नाही? कसं झालं? तुमच्याकडे सुद्धा स्वतः उबाठा गटाचं तुमच्याकडे जिल्हाध्यक्षपद आहे, तुम्ही आयोगाच्या सदस्य आहात. असं असतानाही आमची तर आता आमची तर मागणी आहे की आयोगाला मागणी आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना साहेबांना मागणी आहे की अशा महिलांना तुम्ही खरं तर तुम्हीच बरखास्त करा, हेच आमचं पहिलं सांगणं आहे. त्याच्यामुळं काय माहिती का, हे जे ॲलिगेन्स केलेले आहेत महिला आयोगाच्या अध्यक्षांवर हे सर्वस्वी चुकीचे आहेत. त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवणार आहोत आहोत. आणि इथून मागे त्यांनी चार महिन्यापूर्वी अडीच वर्ष झाली या कालावधीला, अडीच वर्षामध्ये तुम्हाला रुपालीताईंचं तुम्ही सगळं सगळ्या गोष्टी तुम्हाला मान्य होत्या आणि आता ह्या सहा महिन्यामध्येच तुम्हाला काय झालं की तुम्ही त्यांच्यावर ॲलिगेन्स करतात का बरं? तुम्ही वेगळे झाल्यामुळं अहो राजकारण कुठं करायचं कुठं करायचं नाही हे तर आपल्याला कळायला पाहिजे की नाही. पीडित महिलेला न्याय मिळवून देणं किंवा पीडित मुलीला न्याय मिळवून देणं यामध्ये कधीही राजकारण करू नये. त्यामुळे राजकारण कुठं करायचं कुठं करायचं नाही हे आपल्याला स्वतःला लक्षात आलं पाहिजे. मी तर म्हणते राजकारण करायलाच नाही पाहिजे. जिथं पीडित महिला आहे, मुलगी आहे, तिला सर्वप्रथम.
आपण न्याय देऊन देण्याचं काम, पद बाजूला ठेवा, आपण माझ्याकडे पण पद आहेत, पदाचा गैरवापर आपण कधीही करायचा नसतो. कारण काय माहिती का, एक समाज म्हणून आपण त्याच्याकडे दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूला समाजामध्ये काय चाललंय आणि ते न्याय देण्याचं काम केलं केलं पाहिजे. आणि आम्ही दुसरी गोष्ट एक सांगू इच्छितो, आपल्या विरोधातही खूप आमच्याकडे आलेले आहेत, खूप रेकॉर्डिंग आहेत, खूप सगळ्या गोष्टी आहेत, आम्ही पण ते आपल्या आपल्यासमोर सगळ्या मीडियासमोर आणू त्या. त्याच्यामध्ये तुम्ही आता तुम्हाला एक महिना झाला, दोन महिने झालं, चार महिने झालं, तुम्हालाही ती पैशाची मागणी तुमची पूर्ण होत नाही, आम्ही ते अलिगेन्स करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही अशा गोष्टी करतायत का? ह्या गोष्टी बंद करा कुठेतरी आणि महिला आयोगाच्या अध्यक्षावर ताशोरे ओढणं बंद करा आणि प्रामाणिक काम करा. जे रुपालीताईंवर कुणीतरी टीका केली आणि काहीतरी म्हणलं म्हणजे आपण प्रसिद्धीच्या झोतात येतो, हे तुम्ही सर्वस्वी चुकीचं आहे. चार दोन कामं चांगली करा, नक्कीच चांगले. आणि दुसरी गोष्ट हास्यास्पद एक तर आहे की माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुम्ही राजीनामा द्या म्हणतात, हे खरंच खूप हास्यास्पद आहे. त्याच्यामुळे आम्ही महिला म्हणून खरंच त्याचा जाहीर निषेध करतो.